मुंबई गोवा महामार्गावर पिंगुळी टेंब इथं सोमवारी सकाळी सुमारास झालेल्या एका अत्यंत भीषण अपघातात 62 वर्षीय महिलेचा जागीच मृत्यू झालाय. आशा सोनू धुरी असं मृत महिलेचं नाव आहे. रस्ता ओलांडत असताना एका भरधाव कारनं त्यांना धडक दिल्यानं हा अपघात घडला. आशा धुरी या सकाळी महामार्ग ओलांडत होत्या, त्याचवेळी गोव्याच्या दिशेनं जाणाऱ्या कारनं त्यांना जोरदार धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की धडक बसल्यानंतर आशा धुरी यांचे अवयव शरीरापासून वेगळे झाले आणि त्यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. घटनेनंतर स्थानिक नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. महामार्गाच्या कडेला मोठ्या प्रमाणात उभी असलेली ट्रॅक्स आणि इतर मोठी वाहनं या अपघाताला कारणीभूत ठरत असल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. या उभ्या वाहनांमुळे रस्ता ओलांडणाऱ्यांना किंवा वाहन चालवणाऱ्यांना समोरून येणारं वाहन दिसत नाही. परिणामी इथं वारंवार अपघात होत आहेत, अशी माहिती स्थानिकांनी दिली आहे.